पक्षी बोलती पक्षी बोलती, चिव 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 चिव.
पक्षी बोलती पक्षी बोलती, चिव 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 चिव, पक्षी बोलती पक्षी बोलती,
चिव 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 चिव, पक्षी बोलती पक्षी बोलती, चिव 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 चिव, पक्षी बोलती पक्षी बोलती.
चिव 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 चिव, पक्षी बोलती पक्षी बोलती, चिव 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 चिव, पक्षी बोलती पक्षी बोलती, पक्षी बोलती पक्षी बोलती, पक्षी बोलती पक्षी बोलती. घरट आमचं छान छान, घरट आमचं छान, हे घरट आमचं छान छान, घरट आमचं छान, हे घरट आमचं छान छान, घरट आमचं छान.
उंच भरारी घेऊन आभाळी घरट्यामध्ये येती, पुन्हा घरट्यामध्ये येती.
उंच भरारी घेऊन आभाळी घरट्यामध्ये येती, पुन्हा घरट्यामध्ये येती. आई बाबा येती दाणे आम्हा देती, आई बाबा येती दाणे आम्हा देती.
आई बाबा येती
दाणे आम्हा देती, आई बाबा येती दाणे आम्हा देती. अरे आकाशी उडण्याचं बळ आम्हा देती,
आकाशी उडण्याचं
बळ आम्हा देती. अरे उडायचं बागडायचं घरट्यात बसायचं, उडायचं बागडायचं घरट्यात बसायचं, उडायचं बागडायचं घरट्यात बसायचं, उडायचं बागडायचं घरट्यात बसायचं. अरे घरट्यात बसून आभाळ पाहायचं, आभाळ पाहायचं.
अरे घरट्यात बसून
घरट आमचं छान छान, घरट आमचं छान, हे घरट आमचं छान छान, घरट आमचं छान, हे घरट आमचं छान छान, घरट आमचं छान.
या घरात आई बाबा आपल्या मुलांसाठी वेळ देतात, आयुष्यभर पुरेल अशी संस्काराची शिदोरी देतात,
प्रेमाच्या धाग्याने एकमेकांना घट्ट बांधण्याचा मंत्र देतात,
एकमेकांशी सुसंवाद साधण्याचा तंत्र देतात.
म्हणूनच म्हणावंसं वाटतं, घर आमचं छान छान, घर आमचं छान, हे घर आमचं छान छान, घर आमचं छान, हे घर आमचं छान छान, घर आमचं छान.
आणि पहा, आणि पहा, सोसण्याचा वारा आला. झाड गदागदा हलू लागलं. अहो, घरटं आता हलू लागलं. घरटं खाली पडेल की काय अशी भीती निर्माण झाली. सारे काही आपल्यापाशी असूनही एक विचित्र पोकळी निर्माण झाली. काळ बदलला, परिस्थिती बदलली, माणसाच्या जगण्याची रीत बदलली.
काळ बदलला, परिस्थिती बदलली, माणसाच्या जगण्याची रीत बदलली. काळ बदलला, परिस्थिती बदलली, माणसाच्या जगण्याची रीत बदलली. काळ बदलला, परिस्थिती बदलली, माणसाच्या जगण्याची रीत बदलली.
Tick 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 tick.
पळतंय पळतंय घर नुसतं धावतंय, घर नुसतं धावतंय, पळतंय पळतंय घर नुसतं धावतंय, घर नुसतं धावतंय, पळतंय पळतंय घर नुसतं धावतंय, घर नुसतं धावतंय, पळतंय पळतंय घर नुसतं धावतंय, घर नुसतं धावतंय. अरे मुलं येतात शाळेतून, घरात कुणी नसतं.
मुलं येतात शाळेतून,
घरात कोणी नसतं.
काय करू मी आता, काय करू? कोणाशी बोलू आणि कोणाशी खेळू?
कोणाशी बोलू आणि कोणाशी खेळू? कोणाशी बोलू आणि कोणाशी खेळू? परीक्षेत कमवा बाबा मार्काचा ढीक, खूप पैसे कमवायला शिक बाबा शिक.
खूप पैसे कमवायला शिक बाबा शिक.
खूप पैसे कमवायला शिक बाबा शिक. या जगात पैशाशिवाय दुसरा खेळ नाही. इतरांना आपल्याशी बोलायला वेळ नाही.
इतरांना आपल्याशी बोलायला वेळ नाही.
इतरांना आपल्याशी बोलायला वेळ नाही. अरे फक्त धावायचं, फक्त धावायचं, स्वतः पुरताच पाहायचं. धावायचं फक्त धावायचं, स्वतः पुरताच पाहायचं. स्वतः पुरतं पाहायचं, स्वतः पुरतं पाहायचं.
या घरात आई वडिलांना आपल्या मुलांसाठी वेळ नाही.
मुलांना टीव्ही, कम्प्युटर शिवाय दुसरा खेळ माहित नाही.
तरुण वर्गाला फेसबुक चॅटिंग शिवाय करमत नाही.
करिअर करता करता स्टेटस जपता जपता जगायचं राहून जातंय हेही जाणवत नाही. काय करायचं आता?
नव्या पिढीचे युवक आम्ही, नव्या पिढीचे युवक, नव्या पिढीचे युवक आम्ही, नव्या पिढीचे युवक, नव्या पिढीचे युवक आम्ही, नव्या पिढीचे युवक, आम्ही नव्या पिढीचे युवक, नव्या पिढीचे युवक आम्ही, नव्या पिढीचे युवक.
कम्प्युटरची भाषा आमची मोबाईलची भाषा. कम्प्युटरची
भाषा आमची मोबाईलची भाषा.
हॅलो हाय कसं काय, हॅलो हाय कसं काय,
सगळं एकदम मस्त आहे, सगळं एकदम मस्त आहे. बिंदास आमची पिढी बाबा, बिंदास आमची पिढी, बिंदास आमची पिढी बाबा, बिंदास आमची पिढी. अरे एक नाही दोन नाही, दुनियेची आम्हा फिकीर नाही. एक नाही दोन नाही, दुनियेची आम्हा फिकीर नाही. अरे आम्ही जगणार आमच्या धुंदीत, आम्ही जगणार आमच्या मस्तीत. आम्ही जगणार आमच्या धुंदीत, आम्ही जगणार आमच्या मस्तीत.
Valentine Day friendship day, Valentine Day friendship day. Happy happy life आमचं, थोडी बियर घे रे बाबा, थोडी विस्की घे.
थोडी बियर घे रे बाबा, थोडी विस्की घे. Cheers! आपलं मुलं वाढत असतात, ते वयात येत असतात, आजूबाजूचं जग ते न्याहाळत असतात आणि त्यानुसारच ते घडत असतात.
इतरांच्या संगतीत राहून नको त्या गोष्टी स्वीकारत असतात. अशा वेळी ते एकटे तर पडणार नाहीत ना, ह्याची काळजी घ्यायला हवी.
तत्वांची, मूल्यांची पेरणी लहानपणापासूनच करायला हवी, कारण दुनिया एक मायाजाल.
मायाजाल, मायाजाल, दुनिया एक मायाजाल.
इथे दहशतवाद आहे.
इथे सेक्स आहे.
इथे व्यसन आहे.
इथे ऍडिक्शन आहे.
ह्यात ह्यात आपली मुलं हरवून तर जाणार नाहीत ना? आपल्या हातातील त्याचा हात तर सुटणार नाही ना?
काळजी घ्या, काळजी घ्या, काळजी घ्या, काळजी घ्या. अरे क्याही काळजी घेऊ मी, कोणाही काळजी घेऊ. असना करडा बंगला बांधलाय, दिन रात मेहनत करून पोरणा लहाना मोठं केलं, पोरं गेली बाहेर पैसे कमवायला. आता काय वाटलं परत येतील, पण कसं काय सांगू मी तुम्हाला. एक गेला न्यूझीलंडला, ते तिसरं गेला कॅनडाला, तटे गेला ना तशाच बायका गेल्या ना तटेच रेल्या. तेव्हा काय सांगू मी तुम्हाला. आता आता घरात कोण, फक्त मी नामशे ये. अरे डोळे थकून गेल्यात रे पोराई वाट बघिता बघिता. अरे परमेश्वरा, मेल्यात ना तरी येतील काही पोरं तोंड बघायला.
काळजी घ्या, काळजी घ्या, काळजी घ्या, काळजी घ्या.
बस दमली नुसती आयशा येतेला कोवडी ती लोक.
तेच ना, अय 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 अय, हा दमला नुसता.
अरे सुकी, मी काय म्हणते, आयशा येतेला होती नको होती म्हणजे सातव्याला खूप होती नाही का? दादाला दादाला.
अरे दादा, मी काय म्हणते, आज तुझ्या होती का नाही होती का नाही? मग एक काम कर, सातव्या अख्खा खर्च तूच कर.
अरे बोले नाही बोले नाही.
थांब गो, हाणते का नाही? आय मात होती, तू काय आकाशात न पडलो का? आय आपल्या दोघांनी आहे, जो पण त्या सातव्या खर्च आहे तो आपण मिळून करायचा, दोघांमध्ये वाटून घेऊ.
ठीक आहे. ठीक आहे, मग खर्च मिळून करायचा ना, मग अख्खाच वाटून घेऊ, हिशेब पण करून घेऊ.
बरोबर बोलले तुम्ही पुण्यात, बरोबर बोलले. अख्खा खर्च वाटूनच घ्यायला पाय, हिस्सा पण अख्खा वाटूनच घ्यायला पाय. ऐक गोटे, तू पण या घरची पोरी आहे का नाही? तुला पण या घरात हिस्सा झाला पाय.
हा बरोबर, मला पण माझा हिस्सा पाय.
आली बघ अश्विनी, आली बघ. खायचं मी गेला हिस्सा मागायला बघ काही आली.
मी या घराची हय, मला माझा हिस्सा पाय, तोपर्यंत मी कटेत जाणार नाही.
बरोबर, तुला या घरात हिस्सा मिळालाच पाय.
काळजी घ्या, काळजी घ्या. आमची ही होती तवा कवडा आधार होता. आता आता माझ्या पोरावर मला अटे दिग्यार आश्रमात आणून टाकीले. अटे अटे रेतात घोगायवाडी मध्ये, पण बघायला सुद्धा येत नाही. फोन एक फोन सुद्धा करत नाही. ती होती तेव्हा अख्खं जेवण पावण अख्खं करायची मा. आता पोरावर मला साप टाकून दिले. काय करू, कोणा मेरे जाऊ?
काळजी घ्या,
काळजी घ्या.
प्रॉपर्टीचे हिस्से होत असतात आणि वाटले जातात आई बाबा अनेक तुकड्यात. दिवसेंदिवस वृद्धाश्रमाचे दरवाजे मोठे होत आहेत आणि नात्यातली माणसं मात्र छोटी होत आहेत.
अरे जगायचं कसं आता न वागायचं कसं आता, जगायचं कसं आता न वागायचं कसं आता, अरे जगायचं कसं आता न वागायचं कसं आता, जगायचं कसं आता न वागायचं कसं आता. अरे सत्ता पैसा वैभव सार काय कामाचं रे बाबा, सत्ता पैसा वैभव सार काय कामाचं रे बाबा. अरे जगायचं कसं आता न वागायचं कसं आता, जगायचं कसं आता वागायचं कसं आता. अरे पक्षी घट सोडून गेली, रिकामी राहिली घरट, काय कमाई आपण केली, आपण केली, रिकाम राहिली आपली जोळी, रिकामी आपली जोळी.
काय कमाई राहिली
अरे माया ममता प्रेम सार हे मोफत गेलं रे बाबा,
जगायचं कसं
आता वागायचं कसं आता, जगायचं कसं आता न वागायचं कसं आता.
अशीच जर परिस्थिती कायम राहिली तर उद्याच्या येत्या वादळात झाड जागेवर नसेल आणि घरटं खाली जमिनीवर कोसळलेलं असेल.
यात यात आपल्या कुटुंबाची जबाबदारी खूप मोठी आहे. आपल्या पोरांना आपल्याला फक्त पैसे आणि शिक्षण देऊन चालायचं नाही, तर मम्मी डॅडी येऊन त्यावर केवढा प्रेम करायचं हे पण खूप गरजेचं आहे.
त्या हरी बोला, त्यांना आधार द्या, ते एकटे पडणार नाही काळजी घ्या.
एकत्र प्रार्थना करा, एकत्र जेवा ना एकत्र बोला, कारण ती काळी गरज आहे.
यातनच आपल्या पोरांना कळेल प्रेम म्हणजे काय, जग म्हणजे काय आणि जगणं म्हणजे काय.
त्यांना फोन द्या, लॅपटॉप द्या, ती सध्याही गरज आहे, पण त्यांच्या एखाद्यात रिमोट पण द्या, तर त्यांना या समजून सांगा की काय बघायचं आणि काय नाही बघायचं.
त्यांना कपडे द्या, बुटं द्या, पण त्याला एक पुस्तका खण पण द्या, म्हणजे त्यांना वाचायची हवय लागेल.
त्यांना जगाचं अख्खं दुःख दाखवा, त्यांना विजेना मदत करायला शिकवा, तरच त्यांना कळेल महत्वही, श्रमही आणि अश्रूही त्यांना महत्व कळेल.
तवाच मग येईल विखुरलेल्या घरट्याला खरा अर्थ.
कारण बायबल म्हणते, खडकावर घर बांधा म्हणजे वाघुरलेल्या घरट्याचं भीती बांधेल.
चिव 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 पक्षी बोलती पक्षी बोलती.
चिव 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 पक्षी बोलती पक्षी बोलती. चिव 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 पक्षी बोलती पक्षी बोलती.
आमचं छान छान घरटं आमचं छान रे घरटं आमचं छान छान घरटं आमचं छान रे घरटं आमचं छान छान.
हे.